नमस्कार सर हा नमस्कार हा सर आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता सांगत आहे सर बावीस तारखेपासून बावीस नोव्हेंबर पासून चोवीस पंचवीस ला फक्त पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे ते बी तुरळक पडणार आहे ते सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव सोलापूर इकडे नांदेड परभणी आहिल्यानंतर पुणे ह्या पट्ट्यातच पडणार आहे तुमच्या विदर्भात सुरू तेवीस चोवीस ला तुरळक तुरळक ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस आहे आणि विदर्भात ढगाळ वातावरण ढगाळ वातावरणा थंडी असल्यामुळे ते सगळीकडे पाऊस पडणार नाही एवढा काही मोठा पाऊस नसतो घाबरायचं कारण नाही फक्त पश्चिम महाराष्ट्रात तिकडे आंध्र प्रदेश तामिळनाडू तेलंगणा कर्नाटक ह्या चार राज्यात पडणार आहे त्याच्यामुळे त्याच्या बाजूचे जे जिल्हे येत त्याच्या बाजूचा जिल्हा कोणता सांगली जिल्हा राधानागिरी येत आहे सातारा पुणे त्याच्यानंतर आयल्यानगर इकडं बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये तुरळक इकडे इकड्या भागात मराठवाड्याकडे तर नाही जास्त इकडे पडेल कधी दोन तीन मी म्हणलो ना एकोणतीस तारीख ते पाच डिसेंबरच्या दरम्यान एक ते एक चक्रीवादळ जात असल्या म्हणून त्याचा पाऊस मग विदर्भात येईल किती एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरवर्षी एक म्हणलं ना एक अवकाळी असते तर ते पाऊस काय ना इकडे थंडी वासल्या इकडे येणारच नाही ते नाशिक उत्तर जात नाही मग ते पाऊस काय होईल नागपूर वर्धा भंडारा गोंदिया अमरावती तुमच्या बुलढाणा जिल्हा तिकडं यवतमाळ छत्तीसगड मध्य प्रदेश इकडे जळगाव जळगाव जाऊन हे पट्ट्यामध्ये मग एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर तुरळक ठीक ते पण ते पण एवढं काही येऊ शकत नाही थंडीची लाट आणखी ते सुद्धा दबू शकत पण सध्याची अंदाज बघताय तर तेवीस म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस राहील तेवीस तेवीस चोवीस पण बस हा तीन दिवस आणि याचा काही विदर्भात काही एवढा काही परिणाम नाही म्हणजे काही चिंता करण्याची गरज नाही आणि विदर्भात काही फरक पडणार नाही फक्त येईन का नंतर चक्रीवादळ पाठी मागून काय म्हणणार मी म्हणल एकदम छत्तीसगड पाऊस मग एकोणदीस ते पाच डिसेंबरच्या दरम्यान ते मग थोडा येऊ शकते समजा ते पण थंडी जर कमी झाली तर जर वाटली आणि थंडी नाही कमी झाली तर ते पण त्याला तिकडे दाबून टाकते त्याला ते अलर्ट आहे बाबा ते असत वातावरण आणि एवढं काही नुकसानी जर नसते मागे जसं पडलं तसं एवढं काही घाबरायचं काही कारण नसतं मुसळधार पड ना पाऊस आता हिनारी पडत कुठं हे मागे जसं पटलं काही तस नाही शेतकऱ्याला म्हणा हरभर पेरायला खूप चांगलं वातावरण आहे आठ नऊ अंश तापमान आहे हरभर चांगलं निघते गहू चांगले येते जितकी थंडी जास्त तितकं तितक हे दोन पीक चांगली येते हा सर शेतकऱ्यांचं हेच म्हणणं कारण की आता बरेच जण सांगत आहे की म्हणजे आता पाऊस सुरुवात होत आहे म्हणजे म्हणजे थोडस शेतकरी घाबरले नाही नाही मी कालच्या दोन रोज मी तेवीस चोवीस फक्त पंचवीस की ढगाळ वाचवून पर्यंत मध्ये शेतकऱ्यांना सांगतात हा फक्त तेवीस चोवीस पंचवीस लागाळ मी ढगाळ वातावरण इकडे दिलेले फक्त पाऊस पडतो म्हणून ते पण त्या जिल्ह्यात सगळीकडे पडणार फक्त तुरळक तुरळक पश्चिम महाराष्ट्राकडे पडणार काही इतर हलका पाऊस आणि तुम्ही अजून एक सांगितलेलं आहे सर की एकोणतीस नोव्हेंबर पासून तर पाच डिसेंबर पर्यंत कष्टीवादळाचा परिणाम जाणू शकतो परंतु जर थंडी जास्त असली तर ते दबू देखील शकत हा थंडीवर सगळं डिपेंड असतं म्हणजे थंडी थंडी वरून उत्तरेकडून करून वार आलं त्याला ते थंडी झालेली हा सर बरोबर नक्कीच सर अतिशय महत्वाचा अंदाज दिलेला आहे सर आपण वेळोवेळी अंदाज देत आहे पण शेतकऱ्यांनी इंस्टाग्राम वर देखील आपल्याला फॉलो करायला हवे कारण की तिथे देखील अंदाज भेटतोय पंजाब डक इंस्टाग्रामला मी माझ्या दररोज टाकत असतो त्यामुळेच म्हटलंय सर की शेतकऱ्यांनी पंजाब पंजाब डक एकशे साठ एक लाख साठ हजार फॉलोअर्स आहेत आणि त्या अकाउंटचं नाव आहे पंजाब डक पंचे पंचे इंस्टाला मी दररोज अंदाज येतो असतो दुसरं काहीच नसते अंदाज कापसाची माहिती हरभऱ्याची माहिती हा म्हणजे हवामान तसेच पिकांची नियोजनाची माहिती मिळते आपण इंस्टाग्राम माहिती साठी हा त्यामुळे फॉलो करा कारण की कधी कधी युट्यूबवर व्हिडिओ नाही आला आणि पण तिकडे डेली व्हिडिओ चालू राहतात एक दोन देतो काय अपडेट असते त्यामुळे एक लाख साठ हजार फॉलोअर झालेले नक्कीच आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फॉलो नक्की करावे इंस्टाग्राम वर ठीक हो सर आणि आपला व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करावे भेटूया पुढील अंदाजामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र Thank you.